दुचाकी व चारचाकी टाटा छोटा हत्तीचा भीषण अपघात, दुचाकी स्वाराचे डोके फुटले. शेंबाळपिंपरी रोडवरील हिवळणी पालमपट आमदरी रोडवरील भयंकर भीषण अपघाताला 12 तास उलटले सुद्धा नाही कीच आणखी एका अपघाताने सर्व पुसदकरांचे लक्ष वेधले आहे. पुसद शहरासह तालुक्यातील अपघाताच्या घटना थांबणार की नाही हा प्रश्न सर्व पुसदकरांना पडला आहे. आमदरीजवळील अपघाताच्या घटनेच्या अगदी 8 ते 9 तासाच्या अंतराने एका दुचाकीचा व चारचाकी टाटा छोटा हत्ती वाहनाचा भीषण अपघात झाला आहे. यामध्ये दुचाकी स्वाराचे डोके गंभीररित्या फुटले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. प्राथमिक माहिती अशी की काल दिनांक 24 एप्रिल 2025 रोजीच्या रात्री अंदाजे 9:30 वाजताच्या सुमारास पुसद शहरापासून अगदी 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या आरेगाव फाट्याजवळ दुचाकी व चारचाकी टाटा छोटा हत्ती यांचा भीषण अपघात झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीप्रमाणे चारचाकी टाटा छोटा हत्ती वाहन क्रमांक MH 12 QG 3608 हे वाहन गुंजमार्गे पुसदकडे येत होते. त्याचवेळी होंडा शाईन वाहन क्रमांक MH 29 T 8732 ही दुचाकी चारचाकी वाहनाच्या मागून येत होती. आरेगाव फाट्याजवळ दुचाकी वाहनाची चारचाकी वाहनास मागून जबरदस्त धडक लागली. यामध्ये दुचाकी स्वाराच्या डोक्याला चारचाकी वाहनाचे मागचे अँगल लागल्याने दुचाकी स्वाराचे भयंकर डोके फुटले व होंडा शाईन दुचाकीचा समोरचा भाग चकनाचूर झाला. अपघात घडताच चारचाकी वाहनातील ड्रायव्हर फरार झाला असल्याचीही माहिती मिळाली आहे. या घटनेची माहिती पुसद शहर पोलीस स्टेशन येथे होताच तेथील अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनास्थळाची पाहणी केली व गंभीर जखमी दुचाकी स्वारास रुग्णालयात भरती करण्यात आली असल्याची माहिती मिळाली आहे. सदर घटनेत नेमकी चूक कोणाची हे अद्याप अस्पष्ट आहे, परंतु सदर घटनेची भयावहता समजता दुचाकी स्वाराची स्थिती नाजूक असल्याची माहिती मिळाली आहे. लवकरच सदर घटनेसंबंधी सविस्तर माहिती प्रसारित करण्यात येईल. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.